गडहिंग्लजमध्ये संत रोहिदास यांची 648वी जयंती भक्तिभावाने साजरी. काळभैरी रोड चर्मकार गल्ली येथून मिरवणुकीस उत्साहात सुरुवात. श्री बसवेश्वर महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत शहरातून काढली मिरवणूक. गडहिंग्लजमध्ये संत रोहिदास यांची 648वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातून भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. काळभैरी रोड चर्मकार गल्ली येथून येऊन श्री बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. मिरवणुकीने बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. त्यानंतर लक्ष्मी रोड, मेन रोड मार्गे पुन्हा काळभैरी रोड इथं मिरवणुकीची सांगता झाली. संत रोहिदास यांच्या विचारांचं स्मरण करत विविध ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी संत रोहिदास यांच्या प्रतिमेचं पूजन माजी उपनगराध्यक्ष रामदास कुराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सचिन कांबळे यांनी सर्व उपस्थितांचं स्वागत केलं, तर प्रकाश कुराडे यांनी आभार मानले. या सोहळ्यास जगन्नाथ कुरारे, मिलिंद कुराडे, पांडुरंग कांबळे, संदीप कुराडे, सुरेश गवळी, विठ्ठल सांगलीकर, सुभाष कुराडे, स्वागत कांबळे, नामदेव कांबळे, रायप्पा दोडमणी, राजू सौदागर, सागर कदम आदी मान्यवर उपस्थित होते. संत रोहिदास यांच्या विचारांचा प्रसार आणि सामाजिक एकता यावर भर देत या जयंती सोहळ्याचा समारोप करण्यात आला.